मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत. अधिराज हा नित्याचे कपडे धुत असतो, तर नित्या ही किचन रूममध्येच खिडकीमधून बघत असते अधिराजकडे. तर तेवढ्यातच तिथे पाहुणी येते आणि पाहुणी म्हणत असते चपाती करपली. तर नित्या ही घाईघाईने, तर नित्याचा हात भाजतो. तर पाहुणी म्हणत असते लक्ष का कुठे आहे तुमचं? तर तेवढ्यातच तिथे विमल मावशी येतात. तर विमल मावशी ह्या रवा काढत असतात. तर नित्या म्हणत असते विमल मावशी आता काय करतायत? तर विमल मावशी म्हणत असतात माझ्या राजला शिरा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी शिरा बनवणार. तर नित्या म्हणत असते मी बनवू का शिरा? मला दुसरं काही नाही जमलं तरी शिरा मात्र खूप छान जमतो, तुम्ही आज माझ्या हातचा शिरा खाऊनच बघा. तर विमल मावशी हो असं म्हणत असतात आणि तिथून निघून जातात. पुरी म्हणत असते अहो मॅडम कशाला उगीच रिस्क घेता तुम्ही, दादाला फक्त आयडीच्याच हातचा शिरा आवडतो, थोडं जरी कमी जास्त झालं ना तरी तो खात नसतो. तर नित्या म्हणत असते मी केलेला शिरा सर्वांनाच आवडेल, तू खाऊन तरी बघ एकदा. तर सावरी म्हणत असते अच्छा हो का, म्हणजे असा काय जगावेगळा तुम्ही शिरा बनवणार? तर तेवढ्यातच पाहुणी म्हणत असते अगं सावरे आपणही बघूयात ना सिटीतला शिरा कसा असते ते, त्या एवढ्या म्हणतच आहेत तर मरू दे बनू दे की त्यांना शिरा, असं म्हणतच सावरी ही पाहुणीला घेऊन बाहेर निघून जाते. तर इकडे शालिनीही खूप विचार करत असते. त्या बाबांचं बोलणं शालिनीला आठवत असतं. तर शालिनीचा नोकर तिथे येतो ज्यूस घेऊन. तर शालिनी त्याला विचारत असते खरंच मी माझ्या भूतकाळातल्या माणसांना तर केव्हाच मारलं, मग माझा बदला कोण घेणार? आणि ज्यांना मी दुखवलं ते म्हणजे जयदीप आणि गौरी, त्यांना तर मी केव्हाच संपवलं, ते परत येणं शक्यच नाही, मग मी कोणाला दुखवलं अजून? तर इकडे नित्याच्या हातचा शिरा खाण्यासाठी सर्वच जण वाट बघत असतात. तर इकडे सावरी म्हणत असते काय गं पाहुणे, तू कशाला बनवू दिलंस त्या मॅडमला शिरा? तर पाहुणी म्हणत असते तिला कुठे जमणार आहे शिरा बनवायला, तू बघितलं नाही का तू चपात्या कशा करपून टाकल्या होत्या ते, आता तू फक्त मजाच बघ, असं पाहुणी म्हणत असते. तर तात्या म्हणत असतात विमल मॅडमच्या हातचा शिरा खावंच लागेल का? तर विमल म्हणत असते की हो, कारण त्या किती प्रेमाने बनवत आहेत. तर तात्या म्हणत असतात अगं विमल त्यांनी चपात्याही खूप प्रेमाने बनवल्या होत्या, मस्त करप करप, आणि सर्वच जण हसू लागतात. तर विमल मावशी म्हणत असतात गप्प बसा मॅडम, प्रयत्न तरी करतायत ना. तर अधिराज हा नित्याला आवाज देत म्हणत असतो ओ नित्या मॅडम झाला की नाही शिरा? तर नित्या म्हणत असते हो झालाच आहे. तर नित्या ही शिरा घेऊन येते आणि सर्वांना देते. तर शालिनी ही एका कंपनीविषयी बोलत असते आणि म्हणत असते राईट, त्यांनी मागच्या वेळेस स्ट्राईक घडवून आणली होती आणि मी त्यांचा डाव हाणून पाडला होता, राईट, हे दोघंच आहेत ते, मी कसा त्यांचा घात करते ते, सावधपणे मी त्यांचाच घात करणार, असं शालिनी त्या दोघांविषयी बोलत असते. तर पुढील भागामध्ये नित्या आणि अधिराज हे दोघे जणे देवीची पूजा करत असतात. पूजा करताना नित्याला हे आठवतं, जोगतींनी सांगितलं असतं की तुला इथे यावंच लागेल अधुरं काम पूर्ण करण्यासाठी. तर शालिनीला संशय असलेल्या त्या दोघांना शालिनीही मारून टाकते आणि इकडे माईला दचकूनच जाग आलेला असतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.